नमस्कार, आज आपण दालबट्टी कशी बनवायची ते पाहूया. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे, नक्की एकदा ट्राय करून पहा. अगदी सोपी रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. बट्टीचं अगोदर वरण बनवू. अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मसुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्ही ह्या ठिकाणी दुसऱ्या अजून डाळी यामध्ये मिक्स करू शकता. ही व्यवस्थित असं साफ धुवून घेऊ आणि शिजवून घ्यायचे आहे. डाळ व्यवस्थित धुवून घेतलेले आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, थोडी हळद, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण व्यवस्थित असं मीठ ह्या डाळीमध्ये मिक्स होतं आणि डाळ चवीला छान लागते. ते डाळ शिजवून घेऊ. इथे एक वाटी रेग्युलर गव्हाचं चपातीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रवा आहे तो बारीकच वापरायचा आहे, जाड रवा अजिबात वापरायचा नाहीये. त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. दोन चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे, तर तेलाचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. हे व्यवस्थित असं ह्या पिठावरती वतून घेऊ आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गरम आहे तोपर्यंत चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं. व्यवस्थित आता हे मोहन आहे हे पिठाला चोळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे ज्या आपल्या बाटी ज्या आहेत ना त्या अजिबात तेल पीत नाहीत आणि खुसखुशीत अगदी छान तयार होतात. तर व्यवस्थित असं हे मळून घेऊ. पूर्णपणे हे अगोदर पिठाला चोळून घ्यायचं आहे. मोहन आहे ते अगदी या पिठाचे आहे ते मूठ अशी वळली पाहिजे. तर पीठ मळण्यासाठी कोमट पाणी घेतलेलं आहे. ते व्यवस्थित असं हे चपातीला मळतो त्यासारखंच पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त सैल किंवा जास्त पातळ असं नाही मळायचं किंवा घट्ट. पीठ आहे ते छान मळून झालेलं आहे. त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल किंवा तूप काहीही तुम्ही लावू शकता आणि एखादा मिनिट फक्त मळून घ्यायचं अशा पद्धतीने. तेल लावून व्यवस्थित असं गोळा बनवून घेतलेला आहे. त्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटं भिजू देऊया. पीठ छान भिजलेलं आहे. ह्याच्या आहे ते गोळे बनवून घेऊ आपण. एका साईजचे बनवून घ्यायचे आहेत. इथं आपले सहा गोळे तयार झालेले आहेत. हा एक उंडा घेतलेला आहे. ह्याच्या आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे पातळ अशी. अगदी आपण रेग्युलर चपाती लाटतो त्याप्रमाणे लाटून घ्यायचे आहे, फक्त घडी वगैरे घालायचे नाहीये.
एवढी व्यवस्थित अशी लाटून घ्यायची, जाडसर अजिबात ठेवायचे नाहीये. तुम्ही वरतून थोडंसं पीठ जरी लावलं ना तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने व्यवस्थित लाटून घेऊ. या पद्धतीने चपाती लाटून झालेली आहे. याला आता पूर्णपणे व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. तुम्ही पीठ मळताना थोडासा ओवा सुद्धा वापरला तरी पण चालेल. आणि अशी घडी घालून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. ह्या साईडून सुद्धा अशीच घडी घालून घ्यायची आहे आणि वरतून सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आणि नंतर सुद्धा ह्या बाजूला अशी त्याच्यावरती घडी घालून घ्यायची आहे आणि अशी घडी घालत घालत यायचं. ह्या साईडून सुद्धा अशीच घडी घालायची आहे अशा पद्धतीनं. आणि ही एकावरती घ्यायचं असं आणि असं मिटवून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्या बट्टीला छान अशा लेयर्स आल्या पाहिजेत अशा पद्धतीनं. सर्व बाट्या आपल्या तयार झालेल्या आहेत. असे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि तेल लावून ह्या प्लेटमध्ये ठेवलेले आहेत. आता वाफवून घेऊ. स्टीमरमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्यावरती आता हे स्टँड असंच ठेवून घ्यायचं आहे आणि वरतून झाकण ठेवायचं आणि पंधरा मिनिटं मिडियम आचेवरती हे बाट्या आहेत ते वाफवून घेऊ. डाळ शिजलेली आहे. आपल्या बाट्या आहेत ते वाफवते तोपर्यंत आपण ह्या डाळीला फोडणी देऊन घेऊया. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये एक चमचा भरून तेल घालू. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालू, अर्धा चमचा जिरे घालू. जिरे मोहरी छान फुललेले आहे. त्यामध्ये एक मिडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे तो टाकू. कांदा हा व्यवस्थित गुलाबी रंगावर परतून घेऊ. कांदा छान परतलाय, त्यामध्ये एक टोमॅटो टाकू. टोमॅटो हे ते बारीक कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करू. कढीपत्ता टाकू. काश्मीरी पावडर अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला चमचा एक अर्धा चमचा आहे. तुम्हाला जसं तिखटाचं प्रमाण आवडेल तसं तुम्ही टाकू शकता. एक चमचा हवं तर तुम्ही टाकू शकता. थोडासा हिंग टाकायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान अशी फोडणी तयार झालेली आहे. आता हे घोटून घेतलेली डाळ आहे ह्यामध्ये वतून घेऊ.
गरजेनुसार पाणी ओतायचं आहे. तर दोन ग्लास पाणी ओतलेलं आहे मी. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकू. मीठ पहिलं सुद्धा आपण टाकलेलं आहे, त्यामुळं व्यवस्थित अंदाज घेऊनच मीठ टाका. छान असं हे उकळवून घेऊ. अर्धा चमचा गरम मसाला टाकू, ह्याने स्वाद छान येतो. मिक्स करून घेऊ. पंधरा मिनिट झालेले आहेत. तर पाहूया आपण बाटे जे आहेत आपल्या छान असे शेकलेले आहेत. पाहू शकताय, असे काडी घालून बघायचे आहे. मस्त खाली घेऊन थंड करून घेऊ. पूर्णपणे थंड होऊ देऊ आणि नंतरच कट करायचं. बाटे थंड झालेले आहेत, आता कट करून घेऊ अशा पद्धतीने. गरम आहे, थोडंसं थंड होऊ देऊया. ह्याच्या लेहर्स आहेत ना थोड्याशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि नंतर तळताना तर त्या व्यवस्थित सुट्ट्या सुट्ट्या होतातच. अशा पद्धतीनं पाहू शकताय तुम्ही, मस्तच. तेल मध्यम गरम झालेलं आहे, त्यामध्ये ह्या बाट्या आहेत ते सोडून घ्यायच्या आहेत. यामध्ये जेवढं बसल तेवढं मी टाकून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित अशा ह्या फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी कलर चेंज होईपर्यंत व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम सुट्ट्या सुट्ट्या लेअर्स झालेल्या आहेत, पाहू शकताय बघा, अगदी जवळून पहा. खूप छान लागतं चवीला. गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेतलं ना, आतून सुद्धा कच्चं ना आपण वाफवलेलं आहे त्यामुळं कच्चा राहायचा प्रश्नच नाही येत. छान असं फ्राय झालेलं आहे, मस्त लेअर्स आलेले आहेत, काढून घेऊ. छान अशी आपली दालबट्टी तयार झालेली आहे. वरतून छान अशी कोथिंबीर टाकू. मस्त अशा लेअर्स आलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.